नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे तालुक्यातील पुरमेपाडा येथील श्री नागेश्वर महादेव मंदिरात गंगाजल आणून जलाभिषेक करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते तथा अध्यक्ष शशिकाका रवंदळे आणि मित्रपरिवार गेल्या एकावन्न दिवस रामेश्वर ते पुरमेपाडा कावड यात्रा पूर्ण करून त्यांनी गंगाजल आणले. श्रावणी सोमवार निमित्ताने नागेश्वर महादेवाचे जलाभिषेक करून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. धुळे तालुक्यातील पुरमेपाडा पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी महादेवाचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव. मी श्री दत्तसाई नागेश्वर तीर्थ तीर्थक्षेत्रचे अध्यक्ष या नात्याने मी दर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी महाअभिषेक असतो, रुद्राभिषेक असतो. रुद्राभिषेक केल्यानंतर श्रावण महिन्याच्या सोमवारच्या एका स्व- सोमवारी महाभंडारा असतो. त्याचप्रमाणे मी दोन वर्षापासून एक संकल्प घेतला होता की काशी तीर्थक्षेत्रावरून काशी गंगाच्या काशी आणून गा ग- काशीच्या इथून गंगा स्थळ ते ते गंगाजल आणून इथं महादेवाचा अभिषेक केला, साईबाबांचा अभिषेक केला. त्याचप्रमाणे ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी लंकेवर चढाई केली त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी सांगितलं की बुवा माझ्या आराध्य दैवत श्री the Bholenath यांचा मी अभिषेक करावा आणि त्यांच्या आज्ञेनुसार लंकेवर चढाई करावं. या हिशोबाने त्यांची महादेवांनी महादेवांची स्थापना केली. त्याची स्थापना करून महादेवाचा अभिषेक केला. अभिषेक करत असताना बावीस देवतांनी तिथं प्रत्येकाचे वेगवेगळे कुंड खोदले आणि त्या कुंड्यातून जल निर्माण तयार केलं. तिथं सांगायचं मत म्हणजे एक मोठं आहे की पाचशे फुटा अंतरावर समुद्र आहे आणि पाचशे फुटानंतर तिथं प्रत्येक देवतांनी बावीस जलकुंड खोदलेले आहे. परंतु समुद्राचं पाणी खारं असल्यामुळे प्रत्येक देवतांचं याच्या श सत्व असल्यामुळे जवळजवळ अठरा कुंडांचं पाणी गोड आहे, एक कुंड गरम आहे आणि तीन कुंड्यांचं खारट पाणी आहे. म्हणजे हा सुद्धा एक दैविक चमत्कार आहे. म्हणजे पाचशे फूट अंतरावर ज समुद्र आहे तर सर्व खारट पाणी पाहिजे, तर भगवंताची नीला लीला अशी आहे तर तिथं गोड पाणी आहे. तर प्रभू रामचंद्रांच्या बावीस कुंड्यांचा भोलेनाथांचा अभिषेक केला आणि नंतर महादेवांची आज्ञा घेऊन लंकेवर चढाई केली. तर मलाही वाटलं की बुवा जसं रामचंद्रांनी तिथं प्रभू रामचंद्रांनी अभिषेक केला आहे त्याचप्रमाणे माझी मी सुद्धा केला पाहिजे की मी एक संकल्पना घेतली. मग तिथून मी व माझा एक जोडीदार पुरमेपाडा गावातील उदयसिंग राजपूत म्हणून आम्ही दोघं जण रामेश्वर गेलो. तिथून एक्कावन्न दिवस आमची पायी कावड यात्रा चालली. पाव पायी कावड चा चाल का यात्रा चालत असताना आम्हाला आम्हाला एक्कावन्न दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचं काही एक रुपयाची गोळी लागली नाही, कुठला काही त्रास झाला नाही.
म्हणजे ही भगवंताची एक मोठी लीला आहे. ज्या मनाने ज्या पद्धतीने तुम्ही भगवंताची सेवा करणार त्या पद्धतीने मला मेवा भेटणार. तर मी मनापासून गेलो, माझा मित्रसुद्धा मनापासून, आम्ही दोघं मनापासून चालत होतो. तर आम्हाला एकावन्न दिवसामध्ये आम्हाला ना सर्दी, खोकला, ताप, डोकंदुखी कुठला काही प्रकार झाला नाही, काहीच अंगदुखी झाला नाही. एकदम आम्ही चांगल्या मनाने गेलो, चांगल्या मनाने आलो. भगवंताने आम्हाला फुलासारखं आणलं, ही महादेवाची कृपा आहे. म्हणून मी हा संकल्प केला होता की आपण काहीतरी भगवंताचं देणं आहे, आपल्या आपल्याकडे घेणं आहे, आपलं बी देणं आहे, म्हणून मी संकल्प केली आणि भगवंताने माझ्याकडनं एकावन्न दिवसात ती पूर्ण केली. माझ्या हातून भगवंत, मी एकच मागितलं भगवंताजवळ की माझ्या हातून सदैव जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत असंच कार्य घडो आणि जनतेची सेवा करो. तसंच माझ्यावर प्रेम करणारे माझे मित्रमंडळी, माझे नातेवाईक, तसंच माझे रौंदळे परिवार, असं सर्वांसाठी भगवंताजवळ मी एक विनंती केली की देवा की यांना सर्वांना चांगली बुद्धी दे, त्यांचं आरोग्य, धनसंपत्ती सर्व व्यवस्थित लाभो, ही देवाजवळ प्रार्थना केली आणि माझ्या हातून असंच कार्य घडत राहो ही देवाजवळ प्रार्थना केली.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.